नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत ज्याने जवळजवळ सातशे वर्षांपूर्वी एक जबरदस्त मोठं काम हाती घेतलं होतं, संपूर्ण वास्तवाची व्याख्या करण्याचं. जरा विचार करा, जर कोणी आपल्याला सांगितलं की हे अख्खं जग, हे ब्रह्मांड काही मोजक्या शब्दांत किंवा तत्वांमध्ये मांडा, तर कसा वाटेल? हा प्रश्नच किती मोठा आहे ना? आणि बरोबर इतकाच मोठा त्या ग्रंथाचा उद्देश होता. आणि ही काही आजची गोष्ट नाहीये. हे घडलं चौदाव्या शतकात. तेव्हा एका भारतीय ग्रंथाने हे आवाहन स्वीकारलं आणि त्या ग्रंथाचं नाव होतं लक्षणस्थळ. आता लक्षणस्थळ समजून घ्यायचंय, पण थांबा, त्याआधी आपल्याला हे बघावं लागेल की हा ग्रंथ जन्माला कसा आला, कारण त्याची जन्मकथाच एक मोठी क्रांती होती. त्या काळात कसं होतं माहितीये, बहुतेक महत्त्वाचं लिखाण हे काव्यातून म्हणजे कवितांमधून व्हायचं. पण महानुभाव पंथाने एक अगदी नवीन पायंडा पाडला. त्यांनी ठरवलं की मोठमोठ्या क्लिष्ट तात्विक कल्पना त्या सोप्या सरळ गद्य भाषेत मांडायच्या. आणि यामुळे झालं काय, तर मराठी भाषेला एक वेगळंच बळ मिळालं, एक नवी ओळख मिळाली. आणि ही परंपरा किती महत्वाची होती हे आपल्याला थोर अभ्यासक शंगो तुळपुळे यांच्या एका वाक्यावरून कळतं. ते म्हणतात की लक्षणस्थळ हा त्या काळातल्या भाष्यवाङ्मयातला म्हणजे टीकाग्रंथांमधला सगळ्यात जुना आणि सगळ्यात श्रेष्ठ ग्रंथ आहे. केवढी मोठी गोष्ट आहे. चला मग आता थेट मुळाशी हात घालूया. हा जो लक्षणस्थळ ग्रंथ आहे तो कशावर तरी आधारित असणार, बरोबर? तर तो ज्या मूळ ग्रंथावर आधारित आहे त्याचं नाव आहे सूत्रपाठ. आता ह्या दोघांमध्ये काय संबंध आहे हे समजायला खूप सोपं आहे. असं समजा की सूत्रपाठ म्हणजे एखाद्या इमारतीचं ब्लूप्रिंट, ज्यात फक्त महत्त्वाच्या रचना, आराखडे आहेत, अगदी थोडक्यात. आणि लक्षणस्थळ काय आहे, तर ते आहे त्या ब्लूप्रिंटसोबत दिलेलं गाईडबुक, जे प्रत्येक लहान सहान गोष्टीचा अर्थ समजावून सांगतं, सगळं सोपं करून देतं. आता खरी गंमत तर या ग्रंथाच्या नावातच आहे. लक्षणस्थळ ह्या दोन शब्दांमध्येच या ग्रंथाचा अख्खं सार दडलेलं आहे. कसं, तेच बघूया. तर मग प्रश्न हाच आहे की याला लक्षणस्थळ असं का म्हणतात? याचं उत्तर आपल्याला थेट या ग्रंथाच्या हृदयापर्यंत घेऊन जातं. याचं उत्तर अगदी सोपं आहे. लक्षण या शब्दाचा सरळ साधा अर्थ आहे ओळख. म्हणजे एखादी अशी खूण, असा गुणधर्म ज्याच्यामुळे आपण एखादी गोष्ट ओळखतो. आणि म्हणूनच या ग्रंथाला लक्षणस्थळ म्हणतात, कारण याचं एक आणि एकच काम आहे. या जगातल्या, या वास्तवातल्या चार मूलभूत गोष्टींना, पदार्थांना अचूकपणे ओळखणं आणि त्या इतर सगळ्या गोष्टींपेक्षा वेगळ्या कशा आहेत हे ठामपणे सांगणं.
तर मग कोणते आहेत हे चार मूलभूत पदार्थ ज्यांच्यावर हे अख्खं तत्त्वज्ञान उभं आहे? महानुभाव तत्त्वज्ञानानुसार हे संपूर्ण वास्तव फक्त चार स्तंभांवर उभं आहे. एक म्हणजे जीव, म्हणजेच आत्मा. दुसरं देवता. तिसरं प्रपंच, म्हणजे हे सगळं भौतिक जग जे आपण पाहतो, अनुभवतो. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा स्तंभ म्हणजे परमेश्वर. लक्षणस्थळ या प्रत्येकाची ओळख स्वतंत्रपणे आणि अगदी स्पष्टपणे करून देतं. आणि हे सगळं मांडण्याची पद्धतही तितकीच जबरदस्त आहे. हा ग्रंथ एकूण नऊ प्रकरणांमध्ये विभागलेला आहे आणि प्रत्येक प्रकरण अगदी विचारपूर्वक एका विशिष्ट क्रमाने मांडलेलं आहे. आता जरा ह्या आकड्याकडे बघा, दोनशे चौऱ्याऐंशी. हा आकडा काय आहे? तर या ग्रंथामध्ये तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी वेगवेगळ्या मतांवर, युक्तिवादांवर, ज्यांना पक्ष म्हटलंय, त्यावर सविस्तर चर्चा केलेली आहे. म्हणजे विचार करा किती खोलवर जाऊन विश्लेषण केलं असेल. ही आहेत त्या नऊ प्रकरणांची नावं. आता ही फक्त नावं नाहीत. प्रत्येक प्रकरण एका मोठ्या संकल्पनेला समर्पित आहे. जसं की संहार नावाचं प्रकरण सृष्टीचा विनाश कसा होतो यावर बोलतं, तर उद्धरण मोक्षाचा मार्ग दाखवतं. या अशा क्रमाने एका पाठोपाठ एक संकल्पना उलगडत जातात. आणि म्हणूनच या ग्रंथाचं महत्त्व इतकं मोठं आहे. याला महानुभाव तत्त्वज्ञानाची गंगोत्री म्हणतात. म्हणजे जशी पवित्र गंगा नदी गंगोत्रीतून उगम पावते ना, तसंच महानुभाव पंथाच्या संपूर्ण विचारांचा, तत्त्वज्ञानाचा उगम तो या लक्षणस्थळमधून होतो. तर जाता जाता एक विचार करायला हरकत नाही. चौदाव्या शतकातल्या या लोकांनी वास्तवाला चार खांबांवर उभं केलं. आज ह्या काळात जर आपल्याला आपल्या वास्तवाची, आपल्या जगाची व्याख्या करायची असेल, तर आपले आधारस्तंभ कोणते असतील यावर विचार करायला खूप मजा येईल.